L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातलं येणेरे हे महत्वाचं गाव आहे. बऱ्याच लोकांसोबत आपण बोललोय, मतदारांसोबत चर्चा पण केलेली आहे. माझ्यासोबत एक दादा आहे, त्यांच्याशी बातचीत करूया. दादा नमस्कार, एल डी टी व्ही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नाव काय?
नमस्कार, समीर डोले.
समीर दादा ढोले. कुठे असता?
मी इथंच आणि जुन्नरला जॉबला आहे.
कुठे?
शतशी ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड, गोळेगाव.
गोळेगावला. काय काय विकास कामं झाली आपल्याकडं, काय बाकी आहे?
आमच्याकडले विकास कामं म्हटले तर अं, लाईटीच्या संदर्भात ते चांगले विकास कामं झालेले आहे. आशाताईच्या मार्फत भरपूर असं योगदान आहे त्यांचं. अं, भरपूर कामं केलेली आहेत आशाताईंनी. पानन रस्ता म्हणा, प्रत्येक अं, लाईटीचे खांबळे घरोघरी गेलेले आहेत. पानन रस्ता पण भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळं सर्व लोकांना चांगली सुविधा झालेली आहे.
आता निवडणूक होती आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, तर अ, आता ही निवडणूक होत असताना आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोषदादा चव्हाण आणि संध्याताई भगत हे एक अ, चार जणांची नावं चर्चेत आहे. पूजाताई बुट्टे पाटलांचं पण नाव चर्चेत आहे. अ, तर कोण कोण आलंय आपल्यापर्यंत किंवा कोणाचं योगदान हे पहा, तुम्ही कोणत्या पक्षाचे मला माहित नाही, पण जो काम करणार त्याच्या पाठीमागे सुज्ञ मतदार म्हणून आपण उभं राहिलं पाहिजे. त्यांचा पक्ष वगैरे काय गोष्टी असतील ते वेगळ्या. काय भूमिका असेल तुमची?
तसं बघायला गेलं तर मी वैयक्तिकरित्या सांगतो, मी आहे शरदचंद्र पवार गटाचा माणूस, परंतु पवार साहेबांचा माणूस आहे.
पवार साहेबांचे
परंतु गावाचा विकास बघता अं, आशाताई बुचकेंनी गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं येणारची जनता ही बुचकेबाई बरोबर शंभर टक्के असणार.
व्यक्ती, पक्ष की विकास काम?
विकास काम, सध्या तरी विकास काम.
राहिलेले काही प्रश्न असतील, काय मागणी कराल जो कोणी निवडून येईल त्याच्याकडे?
निवडून येईन त्याच्याकडे मागणी असेल, जे आता बघता तर तुम्ही येता जाता बघत असाल तर रस्त्याची काय अवस्था आहे. तर तसं बघायला आमदाराला लाजून अशी कामं त्यांनी केलेली आहेत आणि उर्वरित कामं तरी कमीत कमी आमदारांनी करावी अशी येणाऱ्या ग्रामस्थांतर्फे मी मागणी करतो. तुम्ही येणार ते जुन्नरपर्यंत जाताना रस्ता बघत असाल तर कंता खड्ड्याचं चुकवायचा आणि कंता खड्ड्यामध्ये आलो असं परिस्थिती निर्माण झालेली आहे.
चुकवायचा आणि खर तर अशा पद्धतीने नागरिकांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी लक्ष देऊन विकास कामं करणं फार महत्वाचं आहे. आणि आपला ग्रामीण भाग येतो, शेतकरी वर्ग आहे, शेतीने समृद्ध असा हा परिसर आहे. त्याच्यामुळे दळणवळणाची साधनं जर चांगली असतील, म्हणजे दळणवळणासाठी रस्ते, पायाभूत सुविधा, तर त्या ठिकाणी शेतीचा सुद्धा विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. ट्रान्सपोर्टेशन त्या ठिकाणी गतिमान होऊ शकतं, ही त्यांनी या ठिकाणी अ, भूमिका घेतलेली आहे. इतरही काही जे मतदार आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात आणि त्यांचं मत काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. माझ्यासोबत येणारचे काही युवक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. दादा नाव काय?
मयूर जाधव.
मयूर जाधव. आता इलेक्शन होते जिल्हा परिषद पंचायत समितीची, तर काय इथलं राजकीय वातावरण आहे?
कारण का तरुण पिढीचं वादळ म्हणजे विकीबाई पारखे. कारण का ते अर्ध्या रात्रीला कुठल्या गाडीचा प्रॉब्लेम असू द्या, कुठं गाडी पकडलेली असू द्या, तो पण अर्ध्या रात्रीला प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. आणि दुसरा असा विषय, दवाखान्यातला काही विषय असू द्या, अर्ध्या रात्रीला जाणार, धावपळ करणार. कारण का आता गावामध्ये सभा मंडप दिलेला आहे आम्हाला, मग बरेच कामं विकीबाई करतात आमच्यासाठी.
काय काय कामं झाली आहेत, काय बाकी?
आता रोडची पण कामं झालेली आहे विकेबाईकून. परत दुसरा आम्हाला युवा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाला अं, मद अं, सभा मंडप दिलेला आहे. परत विठ्ठलवाडीत पण सभा मंडप दिलेला आहे. बरीच सार बरीच कामं झालेली आहेत विकेबाईच्या पार पारख्यांच्या ह्याच्यामुळं.
आता बाकीचे पण उमेदवार आहेत रिंगणामध्ये, म्हणजे जसं तुम्ही विकीबाई यांचं नाव घेतलं तसे आशाताई बुचके बी आहेत की ज्यांनी या ठिकाणी नेतृत्व काय काय कामं केली?
त्यांचं पण कामं झालेली आहे. त्यांचा लाईटीचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे आमचा. पण तरुण पिढीचा आधार म्हणजे थोडस उभे राहिलेले आहेत. त्यांचे विकी दादांच्या मागे आहे आम्ही सगळे.
बरं, आता अ, तू एक युवा आहेस, युवा म्हणजे सुज्ञ पिढी आली. <coughs> आता अ, मतदान करत असताना आपण व्यक्तीला पाहायचं, त्याचा पक्ष पाहायचा की त्यानं केलेली विकास कामं पाहायची, काय पाहायचं?
त्यांनी केलेली विकास कामं.
आपल्या गावामध्ये कोणती कोणती कामं मार्गी लागलेली आहेत बऱ्यापैकी? आता येणेरे गाव म्हणजे समृद्ध गाव आहे, आम्ही पाहतोय कॉन्क्रिटीकरणचे रस्ते जिकडे तिकडे पाहायला भेटतायत, सभागृहाचं काम आहे, तिकडे ग्राम सचिवालयाचं काम आहे, स्मशानभूमीचं काम झालेलं आहे, इकडे अं, जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाण्याचा प्रश्न पण त्या ठिकाणी मार्गी लागले. म्हणजे मी माझं नाही सांगत आहे, मी जे जनतेत फिरलो तुमच्या इथे येणेरे गावामध्ये त्यांनी या गोष्टी सांगितल्या. तर यापैकी कोणती कोणती कामं कोणी कोणी करून दिली काय?
जलजीवनचं काम आशाताईने आणलेलं आहे. परत लाईटीचं डिप्या बिप्या आशाताईने केलेली काम. पण आता सध्या तरुण पिढी
ते ग्राम सचिवालयाचं काम तिकडे आहे.
ते अं, सरपंचांच्या मार्फत आशाताईने दिलेले आहे.
हम्म. बरं, आता अ, तरुण तू आहेस तर अ, काय वाटतं तुला आता, कारण की आपल्याला पक्षभिक्ष काय गरजेचं.
नाही, पक्ष नाही, पण तरुण पिढीला सहकार्य केलं पाहिजे हे आमचं मत आहे.
बरं, जे कोणी निवडून येईल तर त्यांच्याकडून तुझी काय अपेक्षा असेल, गावासाठी काय मागणी करशील?
सध्या तरी रोडची मागणी आहे आमची.
हा, रोड कुठला बाकी राहिला?
हा जुन्नर काठेडे, परत अं, चिंचवली झाली, पारुंडे झाले, हे रोडची कामं आता सध्या तरी राहिलेली आहेत.
म्हणजे दळणवळणासाठी रस्त्यांचे प्रश्न सुटणं अपेक्षा.
हो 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 विकेबाई निवडून आल्यावर काम होतील.
हा, हा. हा, पण आता अं, गुलाब शेठ म्हणले की मी उभं राहणार आहे स्वतः, त्यांची मुलाखत मी पाहिली, तुम्ही म्हणता ते विकी भैया नेमकं कोण तुम्हाला? बरं, तुझा एक प्रश्न हे त्यांच्यापर्यंत पोहोचेल, विकी भैया पाहिजे तुम्हाला की गुलाब शेठ पाहिजे?
दोन्ही माणसं आमच्यासाठी समानच आहेत.
पण तरी तुला एकच ऑप्शन निवडायचा आहे, विकी भैया की गुलाब शेठ?
गुलाब शेठ राहिले तर गुलाब शेठ, नाही तर विकीबाई तर विकीबाई शेठ ना. त्यांच्याशिवाय आम्हाला ते त्यांनी लय मदत केलेली खूप आमच्या अडचणी शेठ. अर्ध्या रात्रीला कुठे पण गाडी पकडली ना, एक फोन केला का आमचा विषय सॉल्व्ह होतोय शेठ.
गाडी पकडू द्या किंवा काय प्रॉब्लेम होऊ द्या, ऍक्सिडेंट होऊ द्या, एका मिनिटात माणूस तिथं हजर करायची ताकद विकीभाई पारखेंमध्ये आहे.
हा.
हो.
तर अ, जाधव दादा, जाधव बरोबर ना? जाधव दादा माझ्यासोबत होता. मनमोकळेपणाने त्यांनी त्याची भूमिका स्पष्ट केलेली आहे. अ, त्यानं सांगताना असं सांगितलं की अ, गुलाबशेठ पारखे यांनी कामं केलेली आहेत, आशाताई बुचके यांनी पण, बरोबर ना? तू जे बोलला तेच सांगतोय ना?
हो हो आशाताईंनी पण कामं केलेली आहे, सरपंचांनी पण कामे केलेली आहे. पण आता सध्या तरी तरुण पिढीचं एक म्हणणे आहे का तरुणांना हे करा, उभं राहू द्या आणि निवडून द्या तरुण पिढीला.
हा हा. तरुण म्हणल्यावर मग पुन्हा प्रश्न येतो ना, गुलाबशेठ का विकी भैया?
पण शक्यतो विकी भैयाच राहणार आहे उभे.
हा हा. झाले का बोललो तसं?
झालेले.
हा. त्याचं असं म्हण
जरी दादा जरी राहिले तरी ते दोघं एकच आहेत, एकच घरातले.
हम्म. पण तू म्हणला तरुणांचा कल तरुणाकडं, म्हणून मी पुन्हा विचारलं.
हो, बरोबर आहे. पण आता काय डिस्कस होईल त्यांच्यात, त्याच्यानुसार होणार आहे सर सगळे काम.
हा. परत जर गुलाब शेठला जर उमेदवारी दिली तर परत तुझी भूमिका नाही ना बदलणार? तू म्हणतो की युवक युवकांच्या पाठी
दोघं समान आहेत आमच्यासाठी.
समान आहे. तर दोघे आमच्यासाठी सामान्य अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल पोखरकर सह मी Laxman Datkhile, L D T V Marathi, Yenere.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.